दिखाता है मैं, मतलब कैसा होता है वो चिटकने का फायदा हो क्या होता है, उसके फायदे और
दादा लय जाबा
औ
दादा काय गरज पडला तुझी.
बघावं लागतंय. या माशी आता बघा सगळी चिटकलेत किडा सगळी काल लावल्यामुळे हे आता किती वेळ झाला. इकडे साईडने बघा जम झाली एका दिवसात पूर्ण हे जम झालं. हिकून हिकून बी सगळं बघा, हे बघा एका दिवसात, हे दोन दिवसात तीन दिवसात नाही, फक्त एका दिवसामध्ये झालं एवढं. किडा आहेत सगळे, नाही म्हणतात बोळ पण इतकं कंट्रोल होते. हळ्या हळ्या पण बघ, इथं पण बघा, हे बघ ह्या पण किती इकडे सगळी जाम टाकल्यात. इकडे बघूयात आपण.
या हे तर बघा, हे तर पूर्णपणे पूर्णपणे भरले. हे हे बघा, आता एवढा चिटका आहे ना, बेमाप चिटका आहे, पण जम झाले. कारण हे काल किडो इकडे येत नाही, जरी गेलं तरी ह्याला चिटकून बसतोय. लय फरक पडतो ह्याने.
जमून ठेवून.
तर हे बघू शकताय, एक मित्र आला त्यामुळे थांबला आपण. किती लागा ह्या किडे टाकलेत आपण. जसले अजून दोन बॉक्स ऑर्डर केली आहे हातात इतक्यात. जर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. काय म्हणतोय बाबा? लाईक लाईक डन म्हणजे बाबा नाही समजलं काय म्हणतोय. हां, thank you बाबा, लाईक डन. हां, thank you thank you बाबा. प्रत्येकाला जाम झालेत किड्या, लय चिटकल्यात सगळं. ओके, मग सगळं चिटकून बसले आता. काय ना बाबा, सगळं निवांत चाललंय बाकी. इथलं की सगळं फक्त रानातलं, दुसरं काय सुद्धा काम नाही. हेच रानातलं सगळं ड्रिचिंग वगैरे. तुमचं चाललंय का बरं व्यवस्थित सगळं? ओके. दादा मी मांजरगाव व्यवस्थित आपण इकडून.
इकडे ऊस चांगला फुटला आता. आपल्या रोपांना पाणी नाही, दोन तीन दिवस होत राहिले, शिल्लक राहिले. देहात ना रोपांना पाण्याच. Thank you दादा. हे सगळं आपलं आहे बा. हे बघ. रोप सगळे जळले असते. दोन तीन दिवस ना रोप. हा खाली मस्त मालिक पण हल्ला. हे पार रोप वाळून गेले. रोप दोन तीन दिवस बघितलं नाही ते उचू पाणी भेटलं नाही, रोपांना वाळून गेले रोप. लावाय पळत इकडे कुठं तरी वाटत कडं कोपऱ्यानं लावून तर. ही मुळी आहे अजून चांगली, चालू आहे मुळी आहे ओके मध्ये.
चलो केळीला पाणी चालू करू. हा लावा एक पाणी. केळी देऊ पाणी लावता की फक्त हा नऊ ते झालं. आ फिरू कॉलेजला. आपलं नियोजन लय भारी आहे. इकडे एका साईड सगळी केळी लावली रस्त्याला आणि रस्त्या पलीकडे सगळा ऊस आहे याकडे त्याकडे. ओके, तुम्हाला दाखवतो नियोजन आपलं. हे बघा, इथनं नियोजन आहे, इथनं आपलं रान आहे, इथनं इथनं वर नाही, इथनं खाली हे रस्ता अलीकडे सगळी केळी, एका साईड सगळा ऊस, रस्त्या सगळं वालत, इथनंच फिरवायचं मस्त. तर टिकर सांगितलं त्या पोरला आला ना त्या अमोल खरातला चौफुल्यावर एकशे वीस रुपयाला म्हटलं तर ह्याचं पंचवीस म्हटलं, एकशे वीस रुपयाला पंचवीस येतात. मी म्हणतो तुला फोन करतो, तुला पंचवीसला बघ म्हटलं, तुला पंचवीसला दोन बंड आण म्हणलं मला. हम्म दोन बंड बस की पंचवीसला पन्नास होत्या मग ह्यात काय वीस शिकन, ह्यात विषय काय, ह्यात विषय बसते ना काय.
हां ब पंचवीस आणा तर मग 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 सहा सहा ही कडला शंभरला आहे.
एकशे वीस संख्या तेच मोठे चुकून आला असेल तर दोनशे म्हणले संख्या चुकून आलाच नाही बंडल वाटते मला वाटते.
कसं
आणि दोनशे दोन बंडल आले तर चाळीसला.
दोनशे दोन बंडल.
हां, पण ते मला तीन बंडल येतात मला एका चुकून असं वाटते दोनशे का भाऊने आणलं तवाच पण
इथं आपण या- या तसं तसं आठ नाही निघायचं, आठ नाही दहा नाही निघायचं, जास्त निघतं.
हे आहे तर आणि भाऊ म्हणतात मी दोन तीन काढतो, किती झालं बारा तेरा निघले असतील तुम्ही
किती काय लहान तो.
चार पाच काय काय केळी मोडायची का आमची बरं? केळी जलतोय. हा केळी मोडायची का तिथनं?
पाय देऊन काय मला रात आंधळी का डोळ्यात गेले माझ्या काय?
काय सांगायचं, पाय दिलं तसंच बोलते की.
बरं, तुला कळतं का केळी कसं बरं होती म्हणल्यावर हो बाजूला
असं म्हणतोय ती.
तुला म्हणतोय मी.
केळी शिरलं की तसं म्हणतोय तू.
हा. ऊसाला काय तर चालला.